नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. समोरील उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं तर महाराष्ट्राच्या दक्षिणेला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर भागामध्ये पावसास अनुकूल ढग आहेत. थोडं नागपूर, भंडारा, गोंदिया, नंदुरबार याही भागात ढगाळ परिस्थिती आहे. महाराष्ट्रात काही प्रमाणात ढगाळ परिस्थिती आहे, परंतु फार पावसाचं वातावरण नाही. मात्र अरबी समुद्रात असलेल्या सिस्टमचा परिणाम आज उद्या महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे. GFS मॉडेलनुसार आज दिवसभरात काय परिस्थिती असू शकते याचा अंदाज देण्यात आला आहे. आज थोडं लातूर, धाराशिव, नागपूर, भंडारा, गोंदिया एकूणच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सह्याद्रीच्या पर्वतरांगांना लागून पावसाचं वातावरण राहणार आहे. म्हणजे विरळ पावसाचं वातावरण आज देखील महाराष्ट्रात असण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उद्या मात्र थोडं मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातलं वातावरण कमी होऊन विदर्भ, उत्तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण 24 तारखेला अधिक वाढेल असाच अंदाज अजून कायम आहे GFS मॉडेलकडून. थोड्याफार फरकाने तीच परिस्थिती 25 तारखेलाही असणार आहे. 25 तारखेला देखील महाराष्ट्रात भाग बदलत जोरदार पाऊस काही विभागात होणार आहे. त्यामध्ये मराठवाडा, कोकण, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असं प्रमाण अधिक असण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी प्रमाण 26 तारखेला राहण्याचा अंदाज देण्यात आला आहे. विदर्भातही पावसाचं प्रमाण अधिक राहील असाच अंदाज 26 तारखेचा आहे. 27 तारखेला मात्र महाराष्ट्रातलं पावसाचं वातावरण कमी होईल, केवळ कोकणात पावसाच्या सरी असू शकतात असा अंदाज आहे. पुन्हा एकदा पावसाची विश्रांती महाराष्ट्रामध्ये 28 तारखेपासून सुरू होते. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या कामाचं तशा पद्धतीने नियोजन करा. बऱ्याच ठिकाणी मूग, उडीद काढणीसाठी आलेले आहेत, तर शेतकऱ्यांनी त्या संदर्भात सावध असण्याची गरज आहे. म्हणजे कोकण आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण 30-31ला असण्याची शक्यता आहे. पुढील 10 दिवसात महाराष्ट्रातील परिस्थिती बघितली तर महाराष्ट्रात बहुतांश भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दाखवलेली आहे. मात्र यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि जळगाव, धुळे, नंदुरबारचा उत्तरेकडील भाग, नाशिक पश्चिम भागामध्ये आणि दक्षिण कोकणामध्ये पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. परंतु एकूणच महाराष्ट्रात या काळात पाऊस होईल असाच अंदाज आहे. तर आज महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण आहे.
बहुतांश भागात पावसाचं वातावरण आहे, कारण जोपर्यंत अरबी समुद्रामध्ये चक्राकार स्थिती आहे तोपर्यंत महाराष्ट्रावरील पावसाची शक्यता देखील कायम आहे. कारण मध्य प्रदेशवरून एक कमी दाब सरकेल आणि त्या कमी दाबाचा अरबी समुद्रातील सिस्टमशी संपर्क राहिल्यामुळे एक ट्रफलाईन महाराष्ट्रावर कायम राहील आणि या ट्रफलाईनचा परिणाम महाराष्ट्रात पाऊस देऊन जाईल. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, हलक्या स्वरूपात कोकण, विदर्भ असं पावसाळी वातावरण आज राहणार आहे. अरबी समुद्रातील सिस्टम साधारण 23 तारखेला महाराष्ट्रावर परिणाम करण्याची शक्यता आहे आणि अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, मुंबई सह रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाळी प्रमाण 23 तारखेला वाढण्याची शक्यता आहे. या चक्राकार स्थितीचा संपूर्ण कोकणावर 24 तारखेला परिणाम होण्याची शक्यता आहे. 24 तारखेला देखील महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता याही मॉडेलने व्यक्त केली आहे. महाराष्ट्रात जोरदार ते अतिजोरदार पावसाचं वातावरण स्थानिक स्वरूपात निर्माण होऊ शकतं. यामध्ये संपूर्ण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असं सर्वत्र हे पावसाळी वातावरण 24 तारखेला राहील. 24 तारीख ही आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची तारीख ठरणार आहे, कारण 24 तारखेला सर्वच मॉडेल महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण दाखवत आहेत. या मॉडेलने मात्र विदर्भात केवळ 25 तारखेला पावसाळी वातावरण दाखवलं, इतरत्र पावसाळी वातावरण कमी होण्याचे संकेत दिले आहेत. नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिकच्या पश्चिमेला 25-26ला थोडं वातावरण राहण्याची शक्यता आहे, कारण मध्य भारतावर असलेल्या कमी दाबाचा परिणाम होण्याची शक्यता आहे. थोडं दक्षिण कोकणातही 26 तारखेला पावसाळी वातावरण यामुळे राहू शकतं. 27 तारखेपासून महाराष्ट्रातला बहुतांश पावसाचा प्रभाव कमी होऊ शकतो असा अंदाज आहे आणि जवळपास 3-4 दिवसाची उघडीप पुन्हा महाराष्ट्रामध्ये मिळू शकते. त्यामुळे या काळात शेतीची जी कामं शेतकऱ्यांची बाकी असतील ती त्यांनी उरकून घेणं आवश्यक आहे, कारण 31 तारखेला पुन्हा नवीन वातावरण बंगालच्या उपसागरात तयार होण्याची शक्यता आहे.